सुजान सुज्ञ इचलकरंजी वासियांनो, तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी खासदार राजू शेट्टी साहेबांच्या विषयी संभ्रम निर्माण केला जातोय. पण तुम्हाला कळकळीची विनंती आहे की त्या काळातील वृत्तपत्रे वाचून बघा जरा, तुमच्या लक्षात येईल की शिवसेना तुमच्या पाण्याच्या प्रश्नावर तुमच्याच विरुद्ध झाली होती.
व्हत नव्हत गेलं दैव फिरलं, व्हत नव्हत गेलं दैव फिरलं, काकाळीज झालं पाणी पाणी
पाणी पाणी पाणी पाणी पाणी पाणी.
पाणी द्यायला काय हरकत नाही आणि तुमच्या शेतीला पाणी कमी पडणार नाही याची खात्री मी घ्यायला तयार आहे, असं मी गावात सांगतो आणि शहरात हेच सांगतो की कुणाचंही पाणी न घेता, कुणाच्याही अधिकारावर अतिक्रमण न करता इचलकरंजीला पाणी आणणं शक्य आहे, शुद्ध पाणी आणणं शक्य आहे. हे मी इचलकरंजीत सांगतो, माझी भाषा बदलत नाही. परंतु शिवसेनेच्या शिरोळच्या आमदाराची भाषा काय आहे बघा, शिवसेनेच्या हातकणंगलेच्या आमदारांची भाषा काय आहे बघा. आणि मग जे आज मला पाण्याबाबतीत आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतायत ते पाणी कसं आणणार आहे त्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर द्यावं. कारण त्यांनी बरोबर त्यांच्या बरोबर असणाऱ्यांच्या आमदारांची भूमिका बदलली का? ते आजही म्हणतात की वारणेतनं एक तांब पाणी थेंब एक थेंब पाणी देणार नाही ही भूमिका. पण त्यासाठी राजकारण बाजूला ठेवून हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे. मी तुम्हाला खात्री देतो, हा प्रश्न मी सोडवून दाखवणार आहे, माझ्यावर विश्वास ठेवा.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ.